अशोक अण्णा सायनाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले रत्नाजी जाधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले मेघवाल पैलवान प्रशांत ठाकूर, माजी नगरसेवक, आमचे मंडळाचे अध्यक्ष धारकर, विशाल दाभाडे जे यावेळचे अध्यक्ष आहेत, सर्व व्यासपीठ प्रशांत तारगे, आमचे वर्माजी वर्माजी अजून कोणी होळ, सर्व आदरणीय व्यासपीठ आणि आमचे शहाजी आणि जमलेल्या सर्व कुस्तीप्रेमी बंधूंनो, अण्णा वाणी सभी वस्ताद जो बड़े संख्या में यहाँ उपस्थित है. आज खरं तर मी साडेआठ वाजता इथून जात होतो आणि गाडीत बसल्या लोकांनी सांगितलं कुस्त्या सुरू, आणि म्हणून मग मी आलो नाही. खरं तर इतकं जवळ होतो आणि गेल्यानंतर ड्रायव्हर गेले घरी आणि मग मला तुमचा फोन आला. मग मी आता ड्रायव्हर तो राहतो कांचनवाडीला. मग मी मयूरचा फोन आला, माझ्याकडे आरती यावंच लागतं, मला मी यायला माझ्याकडे गाडी नाही. मग त्याला बोलवलं, त्याच्या गाडीत त्याची आरती केली आणि इकडे यायला म्हणून वेळ झाला. मनात इच्छा असूनही मला वेळ झाला, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो, आपली माफी मागतो. आज छावणीच्या माध्यमातून विशाल दाभाडे सारखा एक तरुण कार्यकर्त्याला आपण अध्यक्ष केलं आणि नेहमीच इथला गणपती हा सर्व धर्मीय, सर्व जातीय पक्षाचा कुठल्याही नसतो, कुठल्याही पक्षाचा नसतो. सगळे पक्षकार एकत्र येतात आणि हा गणपतीचा साजरा सण साजरा करतात. जसं आपण सांगितलं की आमचा आपला अध्यक्ष मिलिंद मिलिंदचा मुलगा विशाल आहे, पण त्याच धर्तीवर उपाध्यक्ष आमचा मुस्लिम बांधव आहे. सर्वांना एकत्र घेऊन मोठ्या आनंदात इथला सण साजरा होतो, गणपती उत्सव साजरा होतो. म्हणून मी आपल्या सर्व छावणीवासियांचं मनापासून अभिनंदन करतो. सामाजिक काम करत असताना मी केंद्रात प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात होतो. आता राज्यसभेचा खासदार आहे, पण छावणीचा विकास करण्याचा लाभ किंवा भाग्य मला मिळतंय. अण्णा, तुमच्या मार्गदर्शनाखाली जसं तुम्ही सांगितलं की या भागामध्ये भारतरत्न विशाल ऐक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं राहत होते आणि बाबासाहेबांच्या पावलाने ही भूमी पावन झालेली आहे. फक्त पावन झालेली नाही तर या भूमीच्या माध्यमातून समाज घडवण्याचं काम केलंय. कारण मिलिंद महाविद्यालयाची स्थापना सुद्धा इथूनच झाली.
आणि बाबासाहेबांचं स्मारक या भागामध्ये असावं म्हणून सर्वांचीच मागणी होती, सर्व धर्मांची मागणी होती. आणि त्याच धर्तीवर मागच्या दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि आता आपल्याला डिफेन्स कडून जागा मिळाली, यांना जागा मिळाली आणि फक्त जागाच नाही मिळाली तर येथील या छावणीतील विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका आपण बांधतोय. दोन तीनशे विद्यार्थी. अभिनंदन. आपण अण्णा.